आज आपण अशा प्रकारे बालुशाही, अगदी रसरशीत बालुशाही रेसिपी करणार आहोत. चला तर बघूया साहित्य काय लागतं ते. मी इथे 2 वाट्या मैदा घेतलेला आहे, पाव वाटी तूप घेतलेला आहे, पाव वाटी दही घेतलेला आहे, 1 वाटी साखर घेतलेली आहे जाड. मी इथे विलायची पावडर घेतलेली आहे, लिंबू आणि केशर आणि किंचित फूड कलर आहे. चला तर आता आपण तयारी करूया. सर्वप्रथम आपण बालुशाहीचं पीठ मळून घेऊया. त्यासाठी 2 वाट्या मैदा घेतलेला आहे मी. मी छान तो चाळून ठेवलेला आहे. आता यामध्ये आपल्याला किंचित मीठ घालायचं आहे. बेकिंग पावडर घेणार आहे मी. बेकिंग पावडर वापरायची, बेकिंग सोडा नाही, बेकिंग पावडरच वापरायची. 1 छोटा चमचा. आणि हे सर्व आता हाताने एकत्र करूया. आणि आपल्याला ह्यामध्ये तूप घेतलेलं आहे मी. हे मी गरम केलेलं नाही आहे, साधंच तूप आहे रूम टेम्परेचरचं. ते चांगलं लावून घेऊया आपण, मैद्याला चोळून घेऊया. बघू शकता तुम्ही, असं छान लावून घ्यायचं. ह्याच्याने काय होणार, आपली बालुशाही खुसखुशीत होणार आणि छान लेअर येणार तिला. चांगल्या लेअर आल्या तर ती खुसखुशीत होणार. हे असं करून घ्यायचं आपण छान. बघू शकता तुम्ही, बघा असा मुटका झाला पाहिजे, परफेक्ट आहे आपलं. तर आता मी इथे दही घेतलेलं आहे पाववाटी, ते घालूया. दह्यामुळे चव छान येते. मिक्स करूया.
आपल्याला हे खूप पातळ पण नाही करायचं, खूप घट्ट पण नाही. आपल्याला काय करायचंय, हे अगदी मळून मळून पीठ नाही घ्यायचं आपल्याला, फक्त आहे ना हे एकत्र करायचं. हे पीठ फक्त असं एकत्र करून घ्यायचं आपल्याला, असं त्याने आपले लेअर येणार. गोळा करून घ्यायचे आपल्याला फक्त, असं असं तयार करायचं आपल्याला, गोळा करायचे आपल्याला हे पीठ जागेवर असं करून घेऊ. आणि लागेल तसंच पाणी घालायचं आपण, कारण आपण दही पण घातलेलं आहे, त्याच्यामुळे अगदी किंचित पाणी घालायचं आपल्याला, खूप पण नाही घालायचं, नाही तर मग खूप पाणी झालं तर मग ते आपले लेअर सुटणार नाही. अगदी किंचित घालायचं पाणी. आणि आपल्याला सर्व आहे ना हे असं एकत्र गोळा तयार करायचा आहे आपल्याला, घट्टसर असं करून घ्यायचं, असं करून घेऊया आपण. तुम्ही बघू शकता आता आपण हलक्या हाताने असा मैदा छान मळून घेतलेला आहे. अगदी किंचित पाणी लागलेलं आहे, कारण दही सुद्धा होतं. आपल्याला खूप पाणी घालून मळायचं नाही, तुम्ही बघू शकता असाच मळून घ्यायचा आहे, तरच चांगले लेअर येतात. आता हे आपण 10 मिनिटं झाकून ठेवूया, तोपर्यंत आपण पाक करून घेऊया. आता गॅसवर कढई ठेवलेली आहे, आपण 1 वाटी साखर घालणार आहोत आणि अर्धी वाटी पाणी. आपल्याला हा पाक एक तारी करायचा नाहीये, अगदी एक तारी पाक करायच्या आधीच थोडासा चिकट झाला ना की आपला पाक झाला. आपल्याला एक तारी पाक करायचा नाहीये, आपल्याला एक तारीपेक्षा कमी पाक करायचा आहे, फक्त चिकट थोडं हाताला जाणवलं पाहिजे, बस एवढंच करून घेणार आहोत आपण. साखर आपण पूर्ण विरघळून घेऊया पूर्ण. तसा एक तारी पाक करायचा म्हटलं तर 6 ते 7 मिनिटात एक तारी पाक होतो, पण आपल्याला एक तारी पाक करायचा नाहीये, त्याच्या आधीच आपण थोडंसं हे झालं ना घट्ट चिकट थोडंसं आपल्या बोटाला वाटलं ना की आपण बंद करायचं. बघू शकता तुम्ही, असं करूया. पूर्ण साखर विरघळून घ्यायची, आपल्याला जाड साखरच वापरायची आहे. 2 ते 3 मिनिटात होणार आपलं.
असं करून घेऊया आपण. साखर विरघळली आपली. आता आपण त्यामध्ये लिंबाचे 4-5 थेंब घालणार आहोत क्रिस्टलाइज करण्यासाठी साखर. नाहीतर काय होणार, आपण ज्यावेळेस बालुशाही पाकामध्ये सोडतो त्यावेळेस थंड झाल्यावर काय होतं, बालुशाहीवर असं पाक दिसतो बघा, साखर साखर कडक, ते तसं दिसणार नाही, म्हणून आपल्याला लिंबू पिळायचा आहे त्यामध्ये. आणि आता आपण वेलची पावडर घालूया त्यात फ्लेवरसाठी. आणि आता आपण केशरच्या काड्या, फूड कलर किंचित घालणार आहोत. केशरच्या काड्या, केशरामुळे कलर आणि फ्लेवर दोन्ही छान येणार. ऑरेंज कलर वापरला आहे आपण, ऑप्शनल आहे, तुमच्याकडे नसेल तर नाही वापरला तरी चालेल. माझ्याकडे केशरच्या काड्या सुद्धा होत्या म्हणून मी त्या 5-6 घातलेल्या आहे आणि किंचित फूड कलर घातलेला आहे, म्हणजे आपल्या बालुशाहीला छान कलर येणार. आता बघूया आपण आपला कसा झाला पाक. बोटावर घेऊन चिकट लागतो, झालं, गॅस बंद करायचा. एवढाच करायचा आहे आपल्याला, चिकट बोटाला अगदी तुम्ही बघू शकताय बघा, असं चिकट लागतं. गॅस बंद करूया. आता आपला पाक होईपर्यंत आपण हे भिजत ठेवलं होतं, तर आता आपण बालुशाही करायला घेऊया. बघू शकता तुम्ही हे कसं झालेलं आहे पीठ. हे असंच पीठ पाहिजे आपल्याला, हे अगदी परफेक्ट असंच पाहिजे आपल्याला. लेअर सुटलेलं आहे बघा असं. आता काय करायचं, हे असं प्रेस करायचं, तुम्ही बघू शकता असं छान प्रेस करून घ्यायचं.
आणि कट मारायचा सुरीने, असा असा कट मारला, बघू शकता. परत असं एकावर एक ठेवायचं, परत प्रेस करायचं, परत कट मारायचा. हे बघा कसे लेयर्स आत्ताच आलेत. परत परत असं ठेवायचं, प्रेस करायचं, परत कट मारायचा. असं ही स्टेप तुम्ही जितक्या वेळ कराल ना तितके तुमची छान लेअर युक्त अगदी बालुशाही होणार मस्त. बघू शकता तुम्ही, हे बघा लेयर्स किती अप्रतिम आलेत. हे असे असे लेयर्स पाहिजे आपल्याला. हे असे आपण लेयर्स कट करून घेतलेले आहेत. आता ह्याचे आपल्याला गोळे करायचे, छोटे छोटे असे कट करून घ्यायचे, असे असे करून घेऊया आपण. आणि हे अगदी गोल फिरून आपल्याला त्याचे गोळे तयार करायचे असे सर्व असे करून घेऊया आपण. हे बघा लेयर्स सर्व एका भांड्यात काढू आणि एक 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 घेऊया आपण. असा गोळा घ्यायचा, तो काय करायचा, या दोन्ही ह्याच्यात असा पकडून असा गोल गोल फिरवायचा आहे. बघा असा असा गोल गोल फिरवला ना की त्याला असे छान लेयर्स असं फिरल्या जाऊन असे छान लेयर्स सुटतात, बघू शकता तुम्ही. मग काय करायचं, असं होल करायचं दोन्ही साईडने, बघू शकता असे या साईडने पण बघा. हे असं होल का करतात, तर ही आतल्या बाजूने सुद्धा छान तळली गेली पाहिजे बालुशाही, म्हणजे आतून कच्ची नाही राहणार, त्यासाठी हे होल आहे. या होलमधून आतली साईड तळल्या जाते. असं करून घ्यायचंय आपल्याला. जर तुम्हाला बोटाने नसेल करायचं तर तुम्ही असं स्वच्छ पेनाने सुद्धा करू शकता, किंवा तुमच्याकडे अशा साईजचं काय असेल त्याच्याने सुद्धा करू शकता. हे असं करून घेऊया आपण, अगदी सोपी. बघा कसे लेयर्स आलेत, असे आपण सर्व करून घेऊया. आता मी दुसरी दाखवते, बघा दुसरी दाखवते. काय नाही, खूप सोपी ट्रिक आहे. नुसतं असं घ्यायचं, गोल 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 ह्या हाताने आपल्याला असं फिरवायचं, हलक्या हाताने, खूप प्रेस नाही करायचं, हलक्या हाताने फिरवायचं, बघू शकता. आणि असं पेनाने किंवा कशाने तरी बोटाने तुम्ही असं करू शकताय. बघा लेयर्स अशी करून घेऊया, अशा सर्व करून घेऊया. तेल गरम करायला ठेवलेलं आहे आपण. आता आपल्याला हे तेल पूर्ण गरम कडकडीत करायचं नाही, साधारण किंचित गरम झाल्यावरच आपण बालुशाही त्यामध्ये सोडणार आहोत, कारण आपल्याला अगदी लो टू मीडियम गॅसवरच चांगल्या आतूनही करून घ्यायच्यात, म्हणून त्या आपण अगदी तेल जास्त गरम न करताच त्यामध्ये सोडणार आहोत. हलकेसे बुडबुडे आले पाहिजे, तुम्ही बघू शकता. असे आपण सोडून घेऊया आणि आपण छान अगदी आतून छान आपण करून घेणार आहोत. आपल्याला तिला हात लावायचा नाहीये, कारण कसं बालुशाही आहे ना, थोड्या वेळाने ती स्वतःच वरती येणार आणि वरती आल्यानंतर आपण मग अगदी हलक्या हाताने हलवत सगळ्या साईडने एकसारख्या त्या छान तळून घ्यायच्या, म्हणजे एकसारखा कलर येणार. आणि आपण हे कमी गॅसवरच करायच्यात, कारण त्या आतून चांगल्या झाल्या पाहिजे, नाहीतर वरतून होतील आणि आतून कच्च्या राहणार. तर तशा करायच्या नाही आपल्याला, आपल्याला आतूनही क्रंची झाल्या पाहिजेत आणि वरतूनही अशी छान लेअरयुक्त करायच्यात आपल्याला. तुम्ही बघू शकता. आणि त्यांची साईजही मोठी होते. आधी बघा किती छोट्या होत्या, आता साईज बघा किती मोठी झाली. आधी बघा कशा होत्या, आता बघा कशी झाली साईज मोठी. अशी साईज मोठी होती त्याची. आणि असं अगदी तेल असं छान त्याच्यावर उडवत उडवत आपण त्या वरून सुद्धा करून घेणार आहोत. बघू शकता तुम्ही, बघा आता वरती तरंगायला लागल्या त्या. अशाच करायच्यात आपल्याला, सारख्या सारख्या पलटायच्या नाही त्या, एकसारख्या होऊ द्यायच्या. लो टू मीडियम गॅसवरच करायच्यात आपल्याला, अगदी कमी गॅसवर. बघू शकता तुम्ही, कलर आपल्याला सोनेरी कलरवर करणार आहोत आपण. बघू शकता आता कलर किती छान आलेला आहे बघा आपल्या बालुशाहीला, सोनेरी कलर. एवढ्याच करून घ्यायच्या आता आपल्याला. आता आपण ह्या काढून घेऊया. कसे लेअर सुटलेत बघा.
आणि आपण अशा कमी गॅसवर तळल्यामुळे छान त्या खुसखुशीत होणार आतूनही. आतून खुसखुशीत झाल्या की त्या पाकात घातल्या की आतूनही रसरशीत होणार. अशा आपण सर्व तळून घेऊया आणि गरम असतानाच आपल्याला ह्या पाकामध्ये घालायच्या आहेत. पाक पण आपल्याला कोमट करून घ्यायचा आहे. आता दुसराही आपण करून घेऊया लो टू मीडियम गॅसवर. जास्त नाही करायच्या, थोड्या थोड्याच करून घेऊया आपण. आणि इथे सुद्धा पाक आपण कोमट करायला घेतलेला आहे. आता चांगला कोमट झालेला आहे. यामध्ये आपण तळलेले बालुशाही घालूया. असा पाक असा त्याच्यात सोडायचा, असा बघू शकता तुम्ही. त्याच्यामुळे त्या छान अशा रसरशीत होणार. मध्ये होल पण आहे ना, म्हणजे आतपर्यंत पाक मुरणार. असं करून घ्यायचं आपण. आणि ह्या 4 ते 5 मिनिटं ठेवायच्या पाकामध्येच आणि मग काढायच्या. तोपर्यंत आपल्या ह्या होतील. असं करूया आपण. आता 5 मिनिटं झालेल्या आहे पाकामध्ये ठेवून, आता आपण काढूया. सर्व काढून घेऊया अशा. आता ह्या सुद्धा चांगल्या आपण तळून घेतलेल्या आहेत बालुशाही. आता ह्या सुद्धा आपण पाकामध्ये घालून घेऊया. उरलेल्या 4 टोटल 2 वाटी आपण मैदा घेतला होता, त्यात 14 होतात ह्या आकाराच्या. ह्या होईपर्यंत आपण इथे छान पाकामध्ये कोमट करून घ्यायचा पाक आपल्याला आणि मग त्याच्यामध्ये हे करायचं आपल्याला डीप बालुशाही. तुम्ही बघू शकता कलरही अप्रतिम आलेला आहे. अशा पाक असा सोडायचा त्याच्यावर आणि चांगलं 5 मिनिटं मुरू द्यायच्या ह्या पाकामध्ये, पलटी करून दोन्ही साईडने पलटी करून पाकामध्ये छान मुरू द्यायच्या. तोपर्यंत आपण तळून घ्यायच्या दुसऱ्या. बघायचं आता ह्या कशा झाल्यात. बघू शकता तुम्ही, त्या वरती स्वतःहून वरती तरंगतात. वरती तरंगल्यावरच आपण पलटी करायच्या, त्याच्या आधी पलटी करू नका. आणि असंच लो फ्लेमवर छान आतून चांगल्या खुसखुशीत झाल्या पाहिजे असं करून घेऊया. आता ह्या पण छान पाकात मुरलेल्या आहेत, ह्या सुद्धा काढून घेऊया आपण. ह्या सुद्धा काढूया रसरशीत. आज आपण दिवाळी स्पेशल गोडाचाच पदार्थ घेऊन आलेलो आहे, बालुशाही. तर मी अशा प्रकारे आज मैदा, तूप आणि साखरेच्या मस्त पाकात ही अशी बालुशाही करून दाखवलेली आहे. बघा तुम्ही किती अगदी छान रसरशीत मस्त अशी खुसखुशीत झालेली आहे. बालुशाही हा पारंपरिक भारतीय गोड पदार्थ आहे जो मैदा, तूप आणि साखरेच्या पाकातून बनवला जातो. हा खुसखुशीत आणि आतून मऊसर असा गोड पदार्थ प्रत्येक सण, लग्न, खास प्रसंगी बनवला जातो. बालुशाहीचा सुवास आणि चव अतिशय अप्रतिम लागतो. वरून कुरकुरीत आणि आतून रसाळ असा हा गोड पदार्थ सगळ्यांना आवडतो. त्यातल्या त्यात मी केशरही घातलेले आहे, त्यामुळे केशराचाही सुगंध, सुवास आणि टेस्ट ही केसराची सुद्धा उतरलेली आहे. आणि मस्त साजूक तुपामध्ये मोहन घालून अगदी छान करून दाखवलेली आहे. तर तुम्हाला आवडली का माझी रेसिपी? आवडली असेल तर Sangita's Kitchen Vibesला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा छान छान. Thank you.